आत्मज्ञान जया न देखे निजदृष्टी, तया नरा गोष्टी करू नये। तुर्यारूप जाण प्रवाहे निस्सीम, तया परता राम असे बाप्पा। ज्ञानदेव गुज दाविले गुरुने, मने अनन्ये कल्पिताची। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा, त्यातला श्लोक क्रमांक 19 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये 7व्या अध्यायात या श्लोकवर केलेलं 131 क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनां जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. मनुष्य देह प्राप्त होणं याला भाग्य लागतं महाराज. मुळात मनुष्य योनी प्राप्त होणंच दुर्लभ आहे. त्यातल्या त्यात मनुष्य देहही प्राप्त झाला आणि आत्मज्ञानाच्या प्रती त्याच मार्गाने तो जर चालत जात असेल तर ते त्याहून दुर्लभ आहे. भगवंत सांगतात असं जन्मोजन्मी घडल्यानंतर कुठं माझं स्वरूप कळून येतं. बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते. सर्वत्र भगवंतच भरला आहे. विठ्ठल जडीस्थळी भरला, ठाव कोठे नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. किंवा नाथबाबा आणखी म्हणतात की एकची अनेक एक तो, आदी मध्य अंती अवघा हरी एक, एकची अनेक एक तो. एकच आहे, परंतु या अंश रूपानं जीवसृष्टीच्या रूपानं हा चराचरी भरलेला आहे. आणि हे भगवंताचं हे स्वरूप, ही व्यापकता हे कोणाला कळतं तर ज्ञानाला कळतं. मग असा ज्ञानी जेव्हा जन्मोजन्मीचं पुण्यसंचय होतं त्याच्या ठिकाणी, त्यावेळेस त्याला कळतं की सर्वत्र भगवंत भरलेला आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला. हा अनुभूती या भक्ताच्या ठिकाणी, या ज्ञानाच्या ठिकाणी ही अनुभूती अशा ज्ञानी भक्ताला येऊ लागते. आणि मग सर्व जीवसृष्टीमध्ये, प्राणीमात्रामध्ये एकच एक तत्व अनुभवाला येतं. जसं नाथबाबांना गाढवामध्ये देव दिसला, काशीहून रामेश्वरला पाणी घेऊन निघालेले, तीर्थ घेऊन कावडीनं निघालेले, मध्ये उन्हाळ्याचे दिवस आणि गाढव तहानेनं पाय घासत होता जमिनीला, अंतिम क्षण मोजत होता. नाथबाबांनी कशाचाही विचार केला नाही, कावडीनं आणलेलं पाणी त्या गाढवाला पाजलं महाराज. नामदेवरायांना कुत्र्यामध्ये देव दिसला, दगडामध्ये देव दिसला, आम्हाला माणसामध्येही देव दिसत नाही हो. नामा आता मोठा झालास, काहीतरी कमव, बापाने बोलावं. आणि आई वडिलांच्या सांगण्यानुसार नामदेवरायांनी कपड्याचं गाठोडं घेऊन शेजारच्या गावी बाजाराकरता कपडे विक्री करता निघावं. आणि रस्त्यात उन्हाळ्याचे दिवस, एक गार असं आम्रवृक्षाखाली बसले, टेकून बसले आहेत नामदेवराय. सहज डोंगरावर दृष्टी गेली आणि लक्षात आलं, अरे आपल्याला ऊन लागलं, आपल्याला सावली किती छान वाटते, या दगडांना नसेल का ऊन लागत. उठले नामदेवराय आणि एक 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 वस्त्र त्या पूर्ण दगडांवर पांघरून टाकलं महाराज. निर्जीवामध्ये सुद्धा इतकी त्यांच्याप्रती करुणता, कारुण्य हे संतांच्या ठिकाणी येतं, ज्ञानाच्या ठिकाणी येत असतं. आणि मग अशा ज्ञानाला वासुदेव सर्वमिती ही अनुभूती यायला लागते. भगवंत ते सांगतायत की वासुदेव सर्वमिती, पण स महात्मा सुदुर्लभ, हा अतिशय दुर्लभ आहे. अशा स्थितीला आलेला भगवंत भक्त, असा ज्ञानी भक्त भगवंत सांगतात अतिशय दुर्लभ आहे. कारण माझ्या ठिकाणी भक्त येतात, येत नाही असं नाही, परंतु काहीतरी स्वार्थाच्या रूपाने येतात. जसं आपण पहिले तीन भक्त बघितले, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी. पीडा आहे म्हणून आर्त आलाय, जाणून घ्यायचं आहे म्हणून जिज्ञासू आलाय, आणि काहीतरी लोभाच्या आशेनं लोभ धरून तिसरा अर्थार्थी आलेला आहे. परंतु ज्ञानी भक्त संपूर्ण भगवंताचं स्वरूप जाणून भगवंत सगळीकडे आहे, त्याच्या इच्छेशिवाय इथलं पानही हलत नाही, याची प्रचिती आली, याची अनुभूती आली आणि म्हणून तो भगवंताकडे आलेला आहे. आणि असा निष्काम भावनेनं आणि भगवंताचं पूर्ण स्वरूप जाणल्यामुळं त्याच्या ठिकाणी शरणागती आपोआपच येते. ज्ञानवानमाम प्रपद्यन्ते भगवंत म्हणतात, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली, मी कोण आहे हे कळालं, माझी व्यापकता कळाली, आणि मीच करता करविता आहे हे ज्याला कळालं, आदिमध्य अंती मीच आहे, माझ्यामुळेच सृष्टी आकाराला आली आहे, जीवमात्राचं पालनपोषण होत आहे आणि संहारही मीच करतो आहे, याची प्रचिती ज्ञानी भक्ताला येते. आणि म्हणून कुठल्याही किंतु परंतु न ठेवता सर्व भावे असा ज्ञानी भक्त भगवंत म्हणतात ज्ञानवान माम प्रपद्यन्ते. पण केव्हा? बहुनाम जन्मना म्हणते, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हा विठ्ठल काही एका जन्माचं हे फळ नसतं महाराज. जन्मोजन्मीचं सत्कर्म, जन्मोजन्मीचं पुण्य गाठीशी आटल्यानंतरच भगवंत अशा ज्ञानी भक्ताचा अंगीकार करत असतो. सर्व जीवमात्रांच्या ठिकाणी आत्मारूपानं भरलेला भगवंत अशा ज्ञानाला दिसतं. त्यामुळं षड्रिपू आपोआप त्याच्या शरीरातून निघून जातात. चैतन्य रूपानं संपूर्ण चराचरात तो भगवंत भरला आहे हेच त्याला दिसतं. भगवंताशिवाय दुसरं काही त्याला दिसतच नाही महाराज. विषय तो त्यांचा झाला नारायण, मग कशातही तो रमत नाही. नावडे जन धन माता पिता, भौतिक सुखामध्ये किंवा शरीर संबंधानं जोडलेल्या नात्यांमध्ये तो मग रममान होत नाही. तो रमतो फक्त भगवंताच्या कथेत, रमतो फक्त भगवंताच्या सान्निध्यात, रमतो फक्त भगवंताच्या सेवेत. मच्चित्ता मतगत प्राणा बोधयंतः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यंती च रमंती च. भगवंतच 10व्या अध्यायामध्ये सांगतात की अर्जुना, माझेच फक्त गुणगान गाणं, माझीच चर्चा करणं, चर्चा करायची आहे तर माझीच करा, याच्यानं काय होईल? तुष्यंतीचं रमंतीचं, जीवनामध्ये समाधानच भरलेलं राहील, आनंदी आनंद होऊन जाईल. कारण परमार्थामध्ये सर्व सुख आहे आणि सर्व सुखाची प्राप्ती झाली की चित्ताच्या ठिकाणी आपोआप समाधान मिळत असतं महाराज. आणि ते ज्ञानी भक्ताच्या ठिकाणी मिळतं. असा ज्ञानी भक्त भगवंतावरच आसक्त होतो. आसक्ती त्यालाही सुटते पण भगवंताची सुटते आणि तो भगवंताचाच होऊन राहतो. भगवंत तत्वाशी, ईश्वर तत्वाशी तो एक रूप होऊन जातो. द्वैत त्या ठिकाणी संपत. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 131 क्रमांकाच्या वेळेत म्हणतात, तैसीच गुरुकृपा उखा उजळली, ज्ञानाची ओतपली पडली, तेथ साम्याची वृद्धी उधळली, तयाची दिठी.
द्वैत संपूर्ण जातं. भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊली तेच वर्णन करतायत. तैशी गुरुकृपा उखा उजळली. त्याच वेळेस गुरुकृपारूप उषाकाळ होतो आणि सकाळ झाल्यानंतर जसं अंधार निघून जातं महाराज, तसं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर अज्ञान सर्व प्रकारचं निघून जातं, अद्वैत संपून जातं आणि ज्ञानाची ओतपली पडली. मग ज्ञानरूप सूर्याची कोवळी किरणं पडतात. ओतपली पडली म्हणजे कोवळं किरणं, कोवळं किरणं त्या ठिकाणी पडतात. तेथ साम्याची वृद्धी उधळली तयाची हे दिठी. त्यावेळेस घडतं काय? ज्ञानाचे किरण मिळाल्यानंतर, कोवळी किरणं त्याच्यावर पडल्यानंतर त्यावरील <clears throat> बहुतात्मिक दृष्टीचं ऐश्वर त्याच्या ठिकाणी प्राप्त होतं. थोडक्यात द्वैत संपून जातं, फरक त्याच्या ठिकाणी शिल्लकच राहत नाही. विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर. चित्ताच्या ठिकाणी स्थिरता प्राप्त होते, दुसरं कोणी राहतच नाही. भगवंत सगळीकडे भरला आहे आणि भगवंताचाच मी अंश आहे. हे संपूर्ण विश्वच माझे आहे, विश्वची माझे घर, दुजा भाव नाही. आणि द्वैत जेथे संपले ब्रह्मतेचे, ब्रह्मतेचे झाले द्वैत तेथे संपले. द्वैत संपलं की ती कायाच ब्रह्मरूप होऊन जाते. तैशीच गुरुकृपा उखा उजळली, ज्ञानाची ओतपुली पडली, तेथ साम्याची वृद्धी उधळली तयाची दिठी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.